हे बघा, गणितामध्ये सुरुवातीला महत्त्वाची गोष्ट काय आहे, आपल्याला संख्यांची ओळख होणं महत्त्वाचं आहे. जसं की आपण एखाद्या व्यक्तीला नाव घेऊन बोलवतो तर त्या व्यक्तीचं आपल्याला नाव माहीत आहे म्हणून बोलवतो. जर तुम्हाला कोणाचं नावच माहीत नसेल, एकाच नाव जर दुसऱ्याला घेत असेल तर पुढचा बोलणारा व्यक्ती पण काय होईल, कन्फ्यूज होईल. तसं संख्याचं आहे. तुम्ही काय करता, तुम्हाला विचारलं अठ्ठेचाळीस काय आहे तर तुम्ही त्याला अडुसष्ट म्हणता, अडुसष्ट काय आहे म्हणलं की तुम्ही त्याला अठ्ठ्याऐंशी म्हणता. ते आकडे कन्फ्यूज व्हायले आणि तुम्ही स्वतः पण कन्फ्यूज व्हायले. आणि कन्फ्युजन आहे की नाही सारख्या गोष्टींच्या बाबतीत होती. म्हणजे कधी श्रावणीच्या घरी गेलं, दूर दूरचा पाहुणा आला आणि श्रावणीसारखी जर एखादी पोरगी असेल तर ती तिला कन्फ्युजन काय म्हणते, श्रावणी होय का म्हणते, पण ती श्रावणी नसते. म्हणजे सारख्या दिसणाऱ्या गोष्टीमध्ये कन्फ्युजन होत असते, अलग अलग दिसणाऱ्या गोष्टीमध्ये कन्फ्युजन होत नाही. एखादा कुज आहे आणि एक लांब आहे, आपण असं म्हणत नाही की लांबला कुज होय म्हणून, कारण ते वेगवेगळे त्याचे दिसते ते. मग त्या हिशोबानं आकड्यांचं पण तसंच आहे. तुम्ही अडुसष्टला अठ्ठेचाळीस म्हणता, असं का म्हणता, कारण इथं पण आठ आहे, इथं पण आठ आहे, म्हणून तुम्ही कन्फ्यूज होता. तुम्ही अडुसष्टला कधीच त्र्याण्णव म्हणणार नाही, कारण ते दोघंही वेगवेगळे आहेत दिसायला. म्हणून आकडे अगोदर ओळखणं महत्त्वाचं आहे. ओळखताना मी तुम्हाला सांगितलं होतं, ते लिहायचा प्रकार सांगितला होता अगोदर, की तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली, काय गोष्टी होत्या मेन, की ज्यावेळेस बी असते, बे असते, ब्या असते, बा असते, याचा अर्थ काय होते अर्णव? बे ब्या बा याचा अर्थ काय होते दोन, याचा अर्थ काय होते दोन. आणि ते लिहित असताना कुठे लिहायचे, एकक स्थानाला लिहायचे. एकक स्थान म्हणजे काय, ज्यावेळेस मी अशा दोन संख्या या दोन डब्यामध्ये लिहिणार तर इथे येणारी संख्या एकक आहे, इथे येणारी संख्या दशक आहे. म्हणून आधी एकक लिहायची, नंतर दशक लिहायची. त्यामुळं हा ब्या इकडून अगोदर येईल, इकडून येईल. तुम्ही इकडे ब्या लिहिला तर मग संख्या चुकून जाईल, आलं लक्षात? म्हणून अगोदर हे बे ब्या ब पाठ करायचं. बे ब्या ब, बे म्हणजे श्रावणी दोन, ब्या म्हणजे दोन, बा म्हणजे दोन. आता कसं हे जर पाठ झालं तर मी तुम्हाला हे काय सांगितलं होतं, काय सांगितलं होतं, काय सांगितलं होतं, हे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद हे गोष्टी आपल्याला अगोदर यायला पाहिजे.
चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद.
जोपर्यंत हे कळणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे ब्या ब ब काहीच कळणार नाही. तुम्हाला ऐंशी लिहा म्हणलं की खटकन ऐंशी लिहिता आले पाहिजे. दहा म्हणलं की एकावर शून्य दहा, दोन म्हणलं की दोनावर शून्य वीस, तीन म्हणलं की तीस म्हणलं की तीनावर शून्य तीस, चाळीस म्हणलं की चारावर शून्य चाळीस, पन्नास म्हणलं की पाचावर शून्य पन्नास, साठ म्हणलं की सहावर शून्य साठ, सत्तर म्हणलं की सातावर शून्य सत्तर, ऐंशी म्हणलं की आठावर शून्य ऐंशी, नऊ म्हण नव्वद म्हणलं की नवावर शून्य नव्वद. आता याच्या व्यतिरिक्त दुसरी एक संख्या अशी आहे याच्या अगोदर येणारी, जसं आपण पाऊन म्हणतो, पाऊन म्हणजे पावणे पाच म्हणतो. पावणे पाच म्हणजे पाच वाजले नाही, पावणे पाच म्हणजे पाच वाजायला काही पंधरा मिनटं बाकी आहेत, म्हणून आपण पाव पाव पाच वाजणार आहेत असं आपण म्हणालो. तसं याच्या अगोदर काय संख्या आहेत, या यांच्या अगोदर काय संख्या आहे, पण यांच्या अगोदर कशी आहे, बरोबर एक न कमी, बरोबर एक न कमी, म्हणजे दहा न एक न कमी कोण आहे, नऊ. वीस न एक न कमी कोण आहे, एकोणवीस.
एकोणीस.
म्हणजे यांना कोणताच फॉर्म्युला नाही लक्षात ठेवायचा. हे ब्याबचा याला फॉर्म्युला कोणता आहे का नाही, याला तुम्हाला पाठच करणं आहे. नऊ दिसते तुम्हाला कसं ते माहीत आहे. एकोणीस म्हणलं की एकावर नऊ एकोणीस, दोनावर नऊ म्हणलं की एकोणतीस, तीनावर नऊ म्हणलं की एकोणचाळीस, एकोणचाळीस, चारावर शून्य नऊ म्हणलं की एकोणपन्नास, एकोणपन्नास नंतर पन्नास येते, एकोणचाळीस नंतर चाळीस येते, म्हणून याला एकोणचाळीस म्हणलं, म्हणजे चाळीस आता येणार आहे.
एकोणचाळीस.
एकोणपन्नास म्हणजे पन्नास भरला नाही, पन्नास आता एक टाकला की येणार आहे. एकोणसाठ म्हणलं की कोण येणार आहे रे, साठ, म्हणजे पाचावर नऊ एकोणसाठ, सहावर नऊ एकोणसत्तर, सातावर नऊ एकोणऐंशी आणि आठावर नऊ एकोणनव्वद.
सात.
हे सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट, कारण हे सांगण्यासाठी इतर कुठलं सूत्र नाही. फक्त एवढंच सांगू शकतो की पुढची जी दशक संख्या आहे ती येण्याच्या अगोदरची ती संख्या होय, ती येण्याच्या अगोदरची संख्या ती होय. नऊ, एकोणवीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद ह्या संख्या ध्यानात आपल्याला ठेवाव्या लागतील. त्यानंतर बे ब्या बा म्हणजे दोन, बे बाबा म्हणजे काय दोन, याला काय म्हणायचं आपण दोन म्हणायचं. आता त्यानंतर त्यानंतर पाहूया आपण, बघा तेरा म्हणतो, तेरा म्हणलो म्हणजे काय आलं, एकावर तीन तेरा, बारा म्हणतो एकावर दोन बारा, चौदा म्हणतो एकावर चार चौदा, पंधरा म्हणतो एकावर पाच पंधरा, सोळा म्हणतो एकावर सात सोळा, सतरा म्हणतो एकावर सात सतरा, अठरा म्हणतो एकावर आठ अठरा, एकोणीस तर माहीतच आहे. मग हे एक ध्यानात ठेवायचं. कोणतं, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस. तुम्ही या गोष्टी ध्यानात ठेवल्या इतक्या, दहा, वीस, तीस, नव्वद, हे नऊ ते एकोणनव्वद आणि अकरा ते एकोणीस, एकोणीस म्हणजे एकोणीसच्या मध्ये कव्हर झाली इथं. हे आलं की मग तुम्हाला दुसरं कुठलं लक्षात ठेवायची गरज पडत नाही, कारण तुम्ही ते सूत्रानुसार लक्षात ठेवून देता. पहिलं सूत्र काय सांगितलं मी, बे बे ब्या बा म्हणजे दोन, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर बघा वीस संपल्यानंतर काय येते आता, एकवीस, बावीस, तेवीस. आता बघा एकवीस म्हणलं काय आलं, हे बघा एकवीस, दोनावर तीनावर एकतीस, एकेचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्याऐंशी आणि एक्याण्णव.
आता ज्यावेळेस मी एकवीस म्हणतो त्यावेळेस मी काय म्हणलो अगोदर एक म्हणालो. काय म्हणलो मी? एक. एक वीस म्हणालो. आता हा एक म्हणजे एक, एक म्हणजे एक. मग हा कुठे येणार? दोन अंकी संख्या लिहितो म्हणलं की एक इथे येणार. एक वीस, वीसचा दोनच घ्यायचा. वीसचा किती घ्यायचा? दोनच घ्यायचा. लिहिता आली की नाही एकवीस संख्या? का अवघड आहे का लिहायला ही? फक्त म्हणली कशी ते ध्यानात ठेवायचं. तोंडानं म्हणली कशी ध्यानात ठेवायचं. सर कसे म्हणले? एक वीस, मग अगोदर मी एक लिहिला आणि वीसचे दोन लिहिले. मग एक हा एक आहे. नंतर एकतीसमध्ये पण एक आहे, एकेचाळीसमध्ये पण एक आहे. एकेचाळीसमध्ये काय आहे? एकेचाळीसमध्ये म्हणलं एके म्हणलं, एके एके म्हणजे पण एकच. एकेचाळीस, हे बघा दोन अंकी संख्या, एकेचा एक आणि चाळीसचा किती श्वेता? चार. अवघड आहे का लिहायला? नाही. एकावन्न, एकावन्नमध्ये काय आलं? एका आलं. एका, एका म्हणजे एक, एक एका आणि वन म्हणजे पाच. हे वन पण आपण नंतर पाहू. वन पण हे पाच. नंतर एकसष्ट, एकसष्ट, षष्ट म्हणजे सहा आणि एक, एक आला तिथं. एका पुन्हा एकाहत्तर आला, एकाहत्तरचा एका आला, ते पण तसं आहे. एकिया पुन्हा एकिया, एक्या म्हणजे पण एकच. आणि एक्या नऊ, ते पण एक्याच आला. म्हणजे एकाच्या बाबतीत किती गोष्टी आल्या? एकाच्या बाबतीमध्ये चार गोष्टी आल्या. आणि बेचं पाहू नंतर आपण हं. एकाचे एक, एके, एका, एक्या. हे लक्षात ठेवा, एक, एके, एका, एक्या. महत्त्वाचा पिरियड आहे बरं, ध्यानात ठेवा. याला आपण म्हणायचं घळ, घळ काय म्हणायचं आपण याला? याला म्हणायचं आपण एक. एकचा फॉर्म्युला लक्षात आला? एक, एक, एके, एका, एक्या, हे काय होय? एक होय. आता आपण पाहूया बेकड जाऊ आपण आता. आता बेकड काय येते ते बघा. आता बेकड काय येते बघा. बेकड येते बघा अर्पिता, बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी आणि ब्याण्णव. आता इथं काठाला बघा सगळ्यात दोन दोन आहेत, दोन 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 आहे की नाही? पण ते दोन म्हणून आले नाही, त्याचं काय तर नाव घेतलं. बघा बावीस जेव्हा म्हणलो मी तेव्हा काय म्हणलो? बा म्हणलो. काय म्हणलो? बा. बत्तीस म्हणल्यावर फक्त बच म्हणलो. बेचाळीस म्हणल्यावर बे म्हणलो. बावन्न म्हणल्यावर बा म्हणलो, इथं बा आला. बासष्ट म्हणल्यावर बाच म्हणलो, बा आला. बहात्तरमध्ये काय आलं? ब आला. ब्याऐंशीमध्ये ब्या आला, ब्या.
आणि ब्याण्णवमध्ये पण ब्या आला, म्हणजे म्हणजे बा ब बे ब्या हे काय होय? हे काय होय रे?
दोन.
दोन. हे काय होय?
दोन.
दोन. आता या हिशोबानं तुम्हाला मी एक अंक लिहून दाखवतो. कोणता लिहून दाखवू? तुम्हाला लिहून दाखवतो मी ब्याण्णव. कोणता? ब्याण्णव.
ब्याण्णव.
ब्याण्णव हा दोन अंकी आहे. मग जसा म्हणला तसा ध्यानात ठेवायचा. ब्या नऊ, ब्या म्हणजे दोन, नऊ. अवघड आहे का काही? आता पुढचं घेऊ आपण. आता बघा, आता पुढचं काय आहे? तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, नंतर आहे त्रेसष्ट, त्र्याहत्तर,
त्र्याऐंशी,
त्र्याऐंशी आणि त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
आता बघा याच्या बाबतीत काय काय आलं बघा. याच्या बाबतीत काय काय आलं? तेवीसमध्ये बघा, तेवीसमध्ये काय आलं श्रावणी? ते ते वीस, ते तेह तीस, म्हणजे तेह आलं, तेह.
ते तेह त्रे त्रे
पुन्हा त्रेचाळीस, त्रे, लक्ष देत आता, त्रेपन्न, त्रे आलं, पुन्हा ते इथं धरलं आपण. त्रेसष्ट, त्रे आलं, त्र्या, पुन्हा त्र्या एक आलं, त्र्या, पुन्हा त्र्याच आलं, त्र्याऐंशी, पुन्हा त्र्याच आलं, त्र्याण्णव.
त्रे
म्हणजे काय लक्षात आलं आपल्या की तीन म्हणलं की काय काय येते रे? तीन म्हणलं की ते, तेह, त्रे, त्र्या, म्हणजे तीन.
ते
म्हणजे काय? तीन.
तीन
आता बघा, आता आपण काय करायचं? एक अंक लिहायचा. कोणता लिहायचा माहीत आहे का? त्र्याहत्तर. कोणता लिहायचा? त्र्याहत्तर. त्र्या आला, त्र्याहत्तर अंक संख्या दोन अंकी आहे, मग त्र्याचा तीन आणि तरचा सात. तेच शिकलो आपण त्या दिवशी, तर म्हणजे सात, त्र्याहत्तर. आता पुढचं, पुढचं कोणतं आहे आता? पुढचं आहे चार.
चार
पुढचं काय आता? हां, पुढचं काय आलं आता? चारचा. आता चारचं बघा, चारचा आहे चोवीस, चौतीस, चव्वेचाळीस, चौवेचाळीस नाही म्हणायचं, चव्वेचाळीस म्हणायचं, चव्वेचाळीस, चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव.
चोवीस तीस
आता बघा चार कशाले आपण ते पाहूया. बघा, चो,
चो
चौ, च, चौवे आलं, चौवे, चो, चो आलं, चो धरला आपण, चौ, नुसतं चौ नाही, चौ आहे, चौ. इथं चौ, चौ आलं, चौ आलं, चौ आलं, म्हणजे चारला काय काय आलं? चारला चो, चौ, चौ आणि चौवे. हे असं दिसलं की त्याला म्हणायचं आपण चार. त्याला काय म्हणायचं?
चार.
आता मी एक संख्या घेणार, दोन अंकी एक दोन. कोणतं घेऊ? चोपन्न. कोणतं घेऊ? चोपन्न. चोपन्न. चो म्हणजे चार आणि पण म्हणजे पाच. झालं. आता पुढचं घेऊ आपण. अर्पिता ध्यान दे इकडं. आता आहे पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी आणि पंच्याण्णव.
पंचावन्न, पंच्याऐंशी, पंच्याण्णव,
हां, आता बघा याच्यामध्ये पाच कसा कसा आला याला आपण ते पाहूया. श्रावणी,
पंच
पंच, पंच म्हणजे पाच, पस्तीस म्हणजे पस म्हणजे पाच, पंच
पाच पंच
पंच झालं इथं, पंचा, पासष्ट म्हणतो ना पा, पंचा, पंचा, नंतर पंचा आलं पंच्याऐंशीचं, पंचा पंच्याण्णवचं पण आलं. म्हणजे पाचच्या बाबतीत काय घडलं? पाचच्या बाबतीत भरपूर घडलं. पंच, पस, पंचे, पंचा, पा, पंचा, याला म्हणतात पाच. याला काय म्हणतात?
पाच.
पाच. आता आपण यातली कोणती संख्या घेऊया? आपण पंचेचाळीस घेऊ. आपण कोणती घेऊ?
पंचेचाळीस.
हे एक, हे दोन, पंचे पाच आणि चाळीसचा चार.
चार.
सोपं आहे, लक्ष दे. हा चला आता पुढचं, पुढचं आहे बघा कोणता गट आहे आता? सव्वीस, सव्वीस, छत्तीस, शेहेचाळीस, छप्पन, सहासष्ट, शहात्तर, शहाऐंशी आणि शहाण्णव. जरा पाहायला मग इकडे इकडे इथे इथे इथे.
इकडं इकडं.
हां हां आता बघा इथे इकडे इथे तू ये, महत्वाचे बाबा इथे. हां इकडे आता बघा.
आई जाई नाही जाई कशी बसायली?
हां आता बघा, आता सहाचा फॉर्म्युला बघूया आपण. हे लक्ष दे रे, सहाचा सहाचा फॉर्म्युला बघूया आपण. सव्वीस आलं म्हणजे स, छत्तीस म्हणजे छ, तुम्हाला माहित आहे का हिंदीमध्ये छ म्हणजे सहाला, छत्तीस छ, शेहेचाळीस शेह, छप्पनचा छे आला आणि सहासष्टचा सहा तर सरळ सरळच आहे सहा, शहात्तरचा शहा, शहाऐंशीचा पण शहा आणि शहाण्णवचा पण शहा. म्हणजे सहाच्या बाबतीत काय काय घडलं? पाच सहा गोष्टी घडल्या. स म्हणजे सहा, छ म्हणजे सहा, शह म्हणजे सहा, सहा म्हणजे सहा आणि शहा म्हणजे सहा. आता आपण दोन अंकी संख्या घेऊ. मी घेतो छत्तीस घेतो, सगळ्यात सोपी. छ म्हणजे सहा आणि तीसचा तीन झालं.
सहा.
आता घेऊया आपण पुढचं. पुढचं घेतो मी सातचं सत्तावीस, सदतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, सदुसष्ट, सत्याहत्तर, सत्याऐंशी आणि सत्त्याण्णव. आता आपल्याला सातचा फॉर्म्युला घ्यायचा. सत्ता म्हणजे सात, सद म्हणजे सात, सते म्हणजे सात, सत्ता आलं सत्ता, सदू म्हणजे सात, सत्या म्हणजे सात, सत्या म्हणजे सात, सत्या म्हणजे सात. म्हणजे बघा सातच्या बाबतीत काय काय घडलं? सातच्या बाबतीत एवढं घडलं की सत्ता सात, सद सात, सते सात, सदू सात, सत्या सात, हे आहेत सात. दोन अंकी संख्या घेऊ. सत्याहत्तर घेतो. सत्याचा सात, अंतरचा सात, सत्याहत्तर. आता पुढची, आता घेऊया आपण अठ्ठावीस. अठ्ठावीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव. ओके. आता बघा आठच्या बाबतीत काय घडलं सृष्टी? अठ्ठा म्हणजे आठ, अडू अडू म्हणजे आठ, अठे अठे म्हणजे आठ, अठ्ठा पुन्हा आला आठ, अडू पुन्हा आला आठ, आठ्या म्हणजे आठ, आठ्या आठ्या म्हणजे अठ्ठा अडू अठे आठ्या हे काय होय? हे होय
आठ.
आठ. मग आठच्या दोन अंकी संख्या आपण घ्या, आठावन घेऊ. आठाचा आठ, वनचा पाच. ओके. आता पुढची
नऊ,
एकोणवीस, तर ते झालंच की आपलं, त्याला काय फॉर्म्युलाच नाही. एकोणवीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद, नव्याण्णव. याला कुठलाच फॉर्म्युला नाही, याला ध्यानात ठेवावं लागते. आणि पुन्हा संख्येच्या बाबतीत सांगतो, वीस वीस म्हणलं की दोन घ्यायचे, तीस म्हणलं की तीन घ्यायचे,
एकोणवीस राहील संख्या
झाली. वीस म्हणलं की दोन घ्यायचे, तीस म्हणलं की तीन घ्यायचे, चाळीस म्हणलं की चार चार घ्यायचे. फक्त पाचच्या बाबतीत आणि सत्तरच्या बाबतीत जरा जरा गोष्टी अलग आहेत. बघा,
एकोणतीस राहील.
हां, आता बघा, आता आपल्याला आहे की नाही पाचच्या बाबतीत एक गोष्ट आहे. बघा, एकावन्न म्हणतो ना आपण, म्हणजे वन म्हणजे पाच, बावन्न, त्रेपन्न म्हणजे पाच, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न झालं. वन व पण आणि व पण, वन आणि पण म्हणलं की याला म्हणायचं याला म्हणायचं पाच. तरच्या सत्तरच्या बाबतीत पण तसंच आहे. सत्तरच्या बाबतीत काय आहे? एकाहत्तर, तर बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, तरच आहे फक्त. तर म्हणजे सात. बाकी कोणाला असा नियम नाही तेवढा. फक्त एक्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, नऊ नऊ आहे, नऊला नऊ आहे, एक्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, याला ऐंशी ऐंशी आठ आहे, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, चाळीसला चार आहे, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, तीस, तीसला तीन आहे.
तीन
या गोष्टी ध्यानात ठेवावं लागतात. आता हे फक्त सांगितल्याप्रमाणे ध्यानात ठेवा, पुन्हा याला मेमराईज करण्याचा प्रयत्न करा. तरी नाही जमलं तर पुन्हा आपण ही संख्या ॲक्च्युली लिहून पाहू आपण, तुम्ही किती पाठ केल्या काय नाही ती. आता तुम्हाला हे लिहायचं आहे, हे तुम्ही मोबाईलमध्ये पाहून लिहा, बाकीच्यांनी तुम्ही आत्ताचे ना मोबाईलमध्ये सेटिंग करतो आणि तुम्हाला टॅबलेटमध्ये देतो.